नमस्कार मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या सहाव्या म्हणजेच कन्या राशीच्या जून 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. नेहमीप्रमाणेच हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या ज्या काही भविष्य कथनाबद्दलच्या गोष्टी आहेत त्या सगळ्याच आपल्याला तंतोतंत लागू पडतील असे नाही, कारण आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहयोग कसे आहेत, त्या व दशा महादशा कोणत्या आहेत त्यानुसार ते आपल्याला अनुभवायला मिळतील. हे अवश्य ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच त्यानुसार आपण करू शकता आपल्या या जून महिन्याचं संपूर्ण असं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे चंद्राच्या गोचर भ्रमणाच्या स्थितीनुसार व शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आहेत आध्यात्मिक उपाय हे व्हिडिओच्या शेवटच्या भागात, आणि म्हणूनच हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. मंडळी, महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच या व्हिडिओच्या खाली देत असतो, प्रत्येक व्हिडिओच्या खाली देत असतो. अवश्य आपल्या माहितीसाठी हे व्हिडिओ सुद्धा आपण पाहू शकता. चला तर मग जाणून घेऊया हा जून महिना, जून 2025 आपल्या कन्या राशीसाठी कसे असणार आहेत या महिन्यातले ग्रहयोग आणि त्यांचे असलेले परिणाम. या जून महिन्याचा विचार करता आपल्या राशीचा स्वामी ग्रह बुध हा 6 जूनपर्यंत भाग्यस्थानातून गोचर भ्रमण करणार आहे व रवीबरोबर शुभ असा बुध आदित्य योग सुद्धा. त्यामुळे महिन्याची सुरुवातच भाग्याच्या शुभ अनुभूतीने होताना दिसेल. शिवाय कर्मस्थानातील गुरुग्रहाची शुभदृष्टी कुंडलीच्या धन, सुख व शत्रुस्थानावर पडत आहे, ज्याचा लाभ उद्योग व्यवसाय करत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना विशेष चांगला होताना दिसेल. 6 जून नंतर हाच बुधग्रह 22 जून पर्यंत कर्मस्थानामध्ये, त्यानंतर लाभस्थानामध्ये गोचर भ्रमण करणार आहे. त्यामुळे व्यावसायिक तसेच नोकरदार अशा दोन्ही क्षेत्रातील मंडळींना या बुधग्रहाच्या गोचर भ्रमणाचे लाभ मिळताना दिसतील. नोकरीतील बदल, चांगल्या नोकरीचा शोध आणि चांगल्या नोकरीची संधी. तसेच रविग्रह सुद्धा पहिल्या पंधरवड्यात भाग्यस्थानामध्ये उपस्थित राहणार आहे व त्यानंतर त्याचं गोचर भ्रमण कर्मस्थानातून होणार आहे. याचा लाभ सरकारी कामं मिळवणं, सरकारी योजनांचा लाभ पदरात पाडून घेणं, सरकारी कामाची टेंडर मिळवणं अशा पद्धतीने अशा गोष्टींमध्ये प्रामुख्याने होताना दिसेल.
त्यामुळे जी मंडळी या सरकारी क्षेत्राशी किंवा त्या संदर्भातल्या कार्यक्षेत्राशी संबंधित आहेत त्यांनी अवश्य आपल्या प्रयत्नांमध्ये त्या दृष्टीने वाढ करायला हरकत नाही. तर जी मंडळी आपल्या वडिलोपार्जित कार्यक्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांनी सुद्धा आपल्या कार्यक्षेत्रात वाढ करण्याच्या दृष्टीने आपली तयारी या महिन्यात अवश्य वाढवावी. वडिलोपार्जित धनसंपत्ती, जमीन जुमला, व्यवसाय यामधून लाभ मिळण्याची संधी आणि योग अत्यंत शुभ आहेत या जून महिन्यात. याचा आपल्या राशीच्या ज्या ज्या मंडळींना लाभ होऊ शकतो किंवा या विषयातील काही निर्णय या महिन्यात घ्यायचे असतील त्यांनी अवश्य हे निर्णय या महिन्यात घेण्याचे नियोजन करावे. कुटुंबातील वडीलधारी मंडळी, कामामध्ये वरिष्ठ अधिकारी, सरकारी अधिकारी, राजकीय व्यक्ती यांचा पाठिंबा व मार्गदर्शन घेण्यासाठी ही सर्व जी ग्रहदशा आहे ही या महिन्यामध्ये उत्तम साथ देणारी राहणार आहे, याचा अवश्य आपण लाभ घेऊ शकता. राहत्या घरासंबंधी काही प्रश्न या महिन्यात एकदमच समोर येताना दिसतील, त्यावर ठोस निर्णय मात्र घ्यावा लागेल. अवश्य त्या संदर्भातली तयारी आधीपासूनच करून ठेवावी. अर्थात चतुर्थ स्थानावर एकाच वेळी शनी व गुरुची दृष्टी पडत असल्यामुळे थोडा त्रास या संदर्भात झाला तरी मार्ग मात्र निघतील. या वर्षभराच्या काळात आपल्या आईच्या आरोग्याच्या समस्या थोड्या वाढू शकतात, त्यावर मात्र लक्ष द्यायचं आहे अगदी या महिन्यापासून. धनस्थानावर गुरुग्रहाची दृष्टी पडत असली तरी धनस्थानाचा स्वामीग्रह 29 जूनपर्यंत म्हणजे जवळजवळ महिन्यासाठी कुंडलीच्या 8व्या घरामध्ये राहणार आहे. त्यामुळे साहजिकच उत्पन्नाचे प्रमाण अधिक असले तरी खर्चाचे सुद्धा प्रमाण हे मोठ्या प्रमाणात राहील. तेव्हा वायफळ खर्च टाळणे आणि मिळालेलं धन योग्य ठिकाणी गुंतवणूक करणे हा मात्र चुकीच्या ठिकाणी आणि प्रलोभनाला बळी पडून गुंतवणूक मात्र करू नका. धन मिळवण्याच्या कुठल्याही शॉर्टकट मार्गाचा अवलंब करू नका व आपल्या कष्टाची कमाई वाया नका घालवू. जाणकार लोकांचा त्यासाठी अवश्य सल्ला घ्या. कोणतेही अनावश्यक धाडस करणं आपल्या अंगाशी येऊ शकतं, मग ते व्यवहारातले असेल, आपल्या विचारांचा असेल किंवा कुठलंही असू शकेल. अनावश्यक धाडस करू नका. यासाठी थोडं दुसऱ्याचं सुद्धा ऐकण्याची भूमिका ठेवा, कारण 6 जून नंतर व्ययस्थानामध्ये येणारा मंगळ ग्रह स्वभावातला आतताईपणा, राग, जुगारीपणा, बेदरकारपणा याला आवर घालायला सांगत आहे. नाहीतर फार मोठ्या नुकसानीचं सत्र आपल्या जीवनामध्ये सुरू होऊ शकतं. तसेच वाहन, विद्युत उपकरणं, धारदार वस्तू, अग्नी या गोष्टींपासून थोडंसं सावध राहायचं आहे. या गोष्टी हाताळताना आपल्या जीवाला धोका होणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण तसा धोका संभवतो. तसेच आपल्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांना दुखवू नका. लॉंग टर्म गुंतवणुकीसाठी हा महिना आपल्याला उत्तम राहणार आहे. शेतजमीन, बांधकामाची जमीन, राहती जागा, दुकानाचा गाळा, घर, व्यवसाय यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी हा महिना लाभ मिळवून देणारा राहील.
थोडा भविष्याचा जर विचार केला तर त्या दृष्टीनेच आपल्याला आत्ता वागायचं आहे, लाभ निश्चित होईल. थोडक्यात हा महिना संयमाने वागण्याचा, धीराने वागण्याचा आणि निर्णय घेण्याचा राहील. भविष्याच्या दृष्टीने आखणी करून चालण्याचा राहील. विद्यार्थ्यांचा विचार केला तर हा महिना अनुकूल अशी संधी देणारा राहील. तर आरोग्याच्या संदर्भात पित्ताचे आजार, पोटदुखी, ॲसिडिटी, पाठीच्या मणक्याचे आजार आणि डोळ्यांचे आजार जरा जास्त सांभाळावे लागतील. ज्यांना ब्लड प्रेशरचा जुना त्रास आहे त्यांनी तर अवश्य आपलं पथ्यपाणी आणि योग्य औषध उपचार याकडे विशेष लक्ष द्यावं. सातव्या घरावर पडणारी मंगळ ग्रहाची दृष्टी जोडीदाराबरोबर सामंजस्याने घ्यायला सांगत आहे. उगाचच वादावादी होणार नाही याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावं लागेल. विवाह इच्छुक मंडळींना गुरुग्रहाचं सहाय्य असलं तरी विवाहाची बोलणी करताना राग, लोभ हा सांभाळावा लागणार आहे. नाहीतर जुळून आलेले नातेसंबंध विवाहाच्या संदर्भातले अचानक बिघडतील. त्यामुळे संवादामधली कटुता टाळायची आहे. 14 मे 2025 पासून जून 2026 पर्यंत कुंडलीच्या 10व्या घरामध्ये आलेला आणि वर्षभर परिणाम देणारा गुरुग्रह आपल्या राशीला काय फळं देणार आहेत, शुभ किंवा अशुभ, हे अवश्य घ्या जाणून. याची विस्तृत माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आधीच प्रकाशित झालेला आहे. त्या व्हिडिओची लिंक याच व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन तो व्हिडिओ पहा. कारण संपूर्ण वर्ष मे 2025 ते जून 2026 आपल्याला सांभाळायचं आहे. काय फायदे आहेत, कसं सांभाळायचे ते सगळी माहिती. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला यातलं मार्गदर्शन याची अवश्य माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहजरित्या मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नेहमी देत असतो. शेअर मार्केटचा या महिन्यातला गुंतवणुकीचा विचार केला तर banking, logistic, oil, FMCG, petrochemical, infra, त्याचप्रमाणे फार्मा हे सेक्टर या महिन्यात आपल्याला फायदा मिळवून द्यायला मदत करतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा आणि यश मिळवण्याचा राहील. म्हणजे हे होते या जून महिन्यातल्या महत्त्वाच्या गोचरग्रहांच्या भ्रमणाचे परिणाम, त्याची स्थिती, परिस्थिती आणि त्याचं फलादेश आपल्या कन्या राशीसाठी. आता आपण जाणून घेऊया थोडक्यात परंतु महत्त्वाचं असं दैनिक राशीफळ, दैनंदिन राशीफळ या संपूर्ण महिन्यातलं म्हणजे 1 ते 30 तारीख. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस आपल्याला समजायला अजून सोपे जातील. 1 जून महिन्याचा पहिलाच दिवस शुभ आणि लाभ परिणाम देणारा राहील. तर 2-3 जून या तारखांना थोडी काळजी घ्या. आपल्या आणि आपल्या कुटुंबाची, आरोग्याची, खर्चावर लक्ष द्या. महत्त्वाचे निर्णय शक्यतो या दिवशी घेण्याचं टाळलेलं बरं राहील.
4 ते 11 जून हे पुढील 8 दिवस आपल्या कुटुंबासाठी, स्वतःसाठी महत्त्वाचे मोठे निर्णय घेण्यासाठी अत्यंत शुभ आणि अनुकूल दिवस राहतील. कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास सुद्धा घडतील. तर 12 ते 16 जून पुढचे हे 5 दिवस विद्यार्थ्यांसाठी विशेष शुभ राहतील. शेअर मार्केटच्या गुंतवणूक करण्यासाठी यांच्यासाठी प्रॉफिट बुकिंग करू शकता. तर नवीन गुंतवणूक करण्यासाठी उत्तम. घर, जमीन जुमला, शेती यांचे खरेदी विक्रीचे व्यवहार करण्यासाठी हे दिवस शुभ राहतील. कॅम्पस प्लेसमेंट, नोकरीचे इंटरव्ह्यूसाठी हे अनुकूल दिवस असल्यामुळे अवश्य आपली तयारी वाढवा आणि या संधीचं सोनं करा. कुटुंब, घर, परिवार यांच्याबरोबर आनंदाचे क्षण या काळात अनुभवायला मिळते. 17-18 जून थोडं डोकं शांत ठेवायला लागणार आहे. आपल्या विरोधकांचा त्रास जाणवेल, काळजी घ्या. मानसिक ताणतणाव त्याचप्रमाणे कुठल्याही प्रकारची दगदग वाढणार नाही याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावं लागेल या तारखांना. आरोग्याच्या काही जुन्या तक्रारी या दिवशी किंवा या काळात पुन्हा डोकं वर काढतील तेव्हा त्यावर लक्ष द्या. 19-20 जून व्यावसायिकांना नवीन संधी, व्यावसायिक निर्णय व लाभ घेण्याची, कोर्ट कचेरीच्या कामावर लक्ष देण्यासाठी उत्तम दिवस, शुभ दिवस. 21-22 जून आरोग्याकडे लक्ष द्या. वादावादी आणि गैरसमज टाळा. कुठल्याही प्रकारच्या गॉसिपिंगमध्ये बिलकुल भाग घेऊ नका. 23 ते 28 जून हे पुढचे 6 दिवस कार्यातील लाभासाठी उत्तम दिवस. विशेष करून नोकरदार मंडळींना हे दिवस उत्तम प्रतिसाद देणारे राहतील. कामाच्या ठिकाणी, नोकरीच्या ठिकाणी आपले वरिष्ठ अधिकारी, मित्रपरिवार, कुटुंबातील वडीलधारी मंडळी यांचं सहाय्य आपल्या कामाच्या कार्याच्या अनुषंगाने उत्तम मिळेल. जुन्या गुंतवणुकीमधून फायदा मिळेल, तेव्हा अवश्य प्रॉफिट बुकिंग करू शकता किंवा त्यावर थोडं लक्ष देऊन चालू शकता. आनंद आणि उत्साह वाढवणारे हे दिवस राहतील. पिकनिक, यात्रा, प्रवास, लग्न कार्य, धार्मिक कार्य यासाठी हे दिवस शुभ राहतील. महत्त्वाच्या चर्चा आणि निर्णय घेण्यासाठी सुद्धा आपण या दिवसाचा विचार करू शकता. हाती घेतलेल्या कार्याला योग्य असा प्रतिसाद मिळणारे हे दिवस राहतील. 29-30 जून महिन्याचे हे शेवटचे 2 दिवस कुठल्याही प्रकारचे महत्त्वाचे निर्णय, गुंतवणूक, खर्च यावर काटेकोर लक्ष द्यायचे आहेत. शक्यतो जिथे संशय असेल तिथे लगेच कुठल्याही प्रकारचा निर्णय घेऊ नका. मंडळी, हे झाले जून महिन्यातील 30 दिवसांचं दैनंदिन राशी भविष्य. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी व अशुभ परिणाम कमी करण्यासाठी अवश्य गणेशाची उपासना वाढवायची आहे. यासाठी रोज ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य करा. त्याचबरोबर संकष्टनाशक गणपती स्तोत्राचे पठण सुरू ठेवा. जितकं जास्तीत जास्त करता येईल प्रत्येक दिवशी आवर्जून करा. तर मंडळी, ही होती आपल्या कन्या राशीची या जून महिन्यातली असलेली महत्त्वपूर्ण माहिती. आपल्याला कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. मंडळी, आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये आपल्याला कुठेही मागवायचं असेल तर कार्यालयाच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हाट्सअप करा.
भारतात हे पुस्तक आपल्याला पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. <clears throat> तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असतील तर त्याच्या आधी माहिती घ्या व्हॉट्सअप करून आणि नंतर अवश्य ऑर्डर करू शकता. त्याचप्रमाणे आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रवाहित होण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहे धूपदीप पात्र पितळेचं, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवल्या. एकामध्ये कापूर, त्यामध्ये एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करून आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने घंटानाद करत एखाद्या शुभ मंत्राचा पाठ करत अवश्य हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये फिरवा, आपल्या वास्तूला हा अग्नी दाखवा, ज्याच्यातलं वास्तूतलं चैतन्य वाढायला तर मदत होईल, पण वास्तूतले काही दोष असतील तर ते कमी व्हायला सुद्धा अत्यंत सुंदर मदत मिळेल. तर मंडळी, ही होती आपल्या कन्या राशीची जून महिन्यातली दैनंदिन व मासिक राशी भविष्याची माहिती. कळावे लोभ आहे असावा. धन्यवाद.